नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अग्रीम नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. होय, कापूस पिकाची रुपये बहात्तर कोटी अग्रीम नुकसान भरपाई जमा होत आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या सर्वसमावेश पीक विमा योजनेच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातील सात तालुक्यातील सत्तावीस महसूल मंडळातील कापूस उत्पादकाची शेतकऱ्यांची रुपये बहात्तर कोटी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या निकषानुसार मंजूर झालेली पंचवीस टक्के नुकसान भरपाईबाबत विमा कंपनीने केंद्र सरकारकडे केलेले अपील ही मागे घेऊन फेटाळण्यात आली असल्याने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होत आहे. याच्यामुळे आज शेतकरी दिनानिमित्त बळीराजास ही रक्कम मिळाली असल्याचा या ठिकाणी आनंद व्यक्त होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अग्रिम पीक विमा या ठिकाणी मिळाला नव्हता कापूस पिकासाठी. आता कापूस पिकासाठी बहात्तर कोटी रुपये या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तब्बल सात तालुक्यातील सत्तावीस महसूल मंडळामध्ये ही रक्कम अदा करण्यास आता सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे कापूस पीक उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.